परळी आणि बीडमध्ये गुन्हेगारी मार्गानं कमवलेल्या पैशातून walmik karad आणि त्याच्या टोळीनं राज्यातील वेगवेगळ्या शहरात कोट्यवधी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप होतोय. त्यातूनच पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत walmik karad आणि टोळीनं पंचवीस कोटी रुपये खर्चून सहा ऑफिस स्पेस विकत घेतल्याचा दावा करण्यात येतोय. त्यातूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या बरोबर समोर काम सुरू असलेल्या या इमारतीत walmik karad, त्याच्याशी संबंधित एक महिला आणि विष्णू चाटेच्या नावे सहा ऑफिस स्पेसेस बुक करण्यात आलेले आहेत. पंचवीस कोटी रुपये मोजून walmik karad आणि त्याच्या टोळीनं या इमारतीमध्ये ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यासाठी बिल्डर सोबत करार केला. इमारतीचं काम पूर्ण झालं की त्यांच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण होणार होता. मात्र त्याआधीच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे walmik karad आणि टोळीभोवती आरोपाचं वादळ उठलं आणि त्यातून या टोळीच्या आर्थिक व्यवहारांची खणून काढली जाते. walmik karad आणि टोळीच्या वर्चस्वाला जसा दहशतीचा आधार आहे, तसाच या दहशतीतून निर्माण झालेल्या पैशातून या टोळीनं राज्यभरात जे उद्योग आणि धंदे सुरू केले त्यातून मिळणाऱ्या पैशांचं पाठबळ आहे. म्हणून दहशतीचं हे वर्चस्व मोडून काढायचं असेल तर या अशा आर्थिक स्रोतांवर देखील कारवाई व्हायला हवी. यातूनच ईडी कारवाईची चर्चा सुरू झालेली आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंकडे घरकाम करणारा गडी म्हणून वाल्मिक कराडनं सुरुवात केली. पुढच्या काळात dhananjay mundeंचा अतिशय विश्वासू म्हणून तो ओळखला जाऊ लागला. सत्तेच्या या जवळकीचा उपयोग करत walmik karad आणि त्याच्या टोळीनं कोट्यावधी रुपयांची माया जमवली. याच पैशांच्या आधारे पुण्या, मुंबईसह अनेक शहरांमध्ये walmik karad आणि टोळीनं उद्योग आणि व्यवसायांमध्ये पैसे गुंतवल्याचा आरोप होतोय. santosh deshmukh यांच्या हत्येचा आरोप असलेल्या आठ जणांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येते. वाल्मिक कराडला मोक्काच्या कारवाईतून वगळण्यात आलंय. मात्र walmik karad आणि टोळीची दहशत कायमस्वरूपी संपवायची असेल तर त्यांच्या या अशा आर्थिक स्रोतांवर कारवाई होण्याची गरज आहे. यातूनच ईडीकडे या टोळीच्या मालमत्तांचा तपास सोपवला जाऊ शकतो असं बोललं जात आहे.